नमस्कार, मी अंजली. कसे आहे तुम्ही? Aamch sagal mast chalayमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या गावचं 9वी होळी दाखवणार आहे आणि होळी पेटवल्यानंतर खेळी येते, ती खेळी पण दाखवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते आमच्या गावचे होळी आणि खेळीचे प्रकार.
म्हणजे
होळीची तयारी चालली.
कधी कधी येते रे? मग
हा आवाज नाही,
12च्या नंतरच येतात ते इथे, 12:30 पर्यंत.
काळोखासमुळे काही दिसत नाही.
पण आता नाही, कुठे कुठे ठिकाणी ना डीजे.
होळी लागली बघा आता. कोकणातली मजाच वेगळी असते.
खाली तर खाली.
आज रात्रभर असाच कार्यक्रम चालू राहणार आहे.
तर पालखी 3:30 ते 4च्या दरम्यान येणार आहे पहाटे. त्याची आरती करायला लागते म्हणून लवकर उठणार आहोत. हे बघा पालखी आली. लाईट गेल्यामुळे काय दिसत नाही, स्वतःच लाईट कट केली.
हा काका नाही गेला हा काका
हा? आहे, मी तिकडे ठेवलाय.
म्हणाले म्हणाले तर गावभर फिरतील पालखी घेऊन ना.
हा. हा.
तर जाल तिथं पसारा. दादा लावतोय तिथं, लाईनीत लावतोय. आणि छोटा हनुमान बघा. आदू, ए आदू, इकडे बघ. हा आहे स्वरांश. स्वरांश हाय कर. स्वरांश काय बघत नाही. भरपूर सारे व्हिडिओ आहेत, ते पण तुम्हाला दाखवू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन, ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.